ओके.
नमस्कार, मी Jairaj nagansure. अ, सोलापूरमध्ये निकिता महिला ग्राहक संस्था सोलापूर या संस्थेच्या नावाने रास्त धान्य भाव दु- दुकान आहे. तसंच प्रियदर्शिनी महिला विडी कामगार संस्थे संस्थेच्या नावानं रेशनचे धान्य दुकान आहे. वास्तविक अ, निकिता महिला ग्राहक अ, या दुकानाची दोन हजार एकवीस सालीच मान्यता काढून घेण्यात आलेली आहे. तर महत्त्वाचं म्हणलं तर डी डी आरचं जसं पत्र आहे कालच्या तारखेचं आणि दोन हजार एकवीसचा आदेश आहे की बा ही संस्था बंद आहे. असं असताना लेखापरीक्षक कारंडे यांनी दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीसचं लेखापरीक्षण करून दिलेलं आहे. जी संस्था आज अस्तित्वातच नाही आहे त्या संस्थेचे नावाने बोगस चार वर्ष झाले संस्था चालू आहे आणि चालू असताना लाखो क- रुपयाचं माल तिथं दिलं जात आहे. आणि त्याच प्रकारे जी संस्था अस्तित्वाचं नाही त्याचं लेखापरीक्षण कारंडे जे आहेत लेखापरीक्षक त्यांनी केलेलं आहे. आम्ही आज पत्रकार परिषदेमध्ये मागणी केली की बाबा निकिता महिला ग्राहक संस्था सोलापूर व प्रियदर्शिनी महिला विडी कामगार सहकार संस्था यांच्यावर यांनी बेकायदेशीर जे दुकान चालू ठेवलेलं आहे आदेश असताना बंद असतानाही त्यांच्यावर फौजदारी च- कारवाई करावी, चालक आणि मालक या दोघांवर करावी. तसंच एफ डी ओ जे आहेत सोलापूरचे ते एफ डी ओवर पण त्यांच्या संगनमतानेच हे काम चालू आहे, त्यांच्यावरही फौजदारी दाखल करायला पाहिजे. अकरा झोनचे परिमंडळ अधिकारी यांच्यावरही फौजदारी दाखल करायची मागणी मी केलेली आहे. आणि जे लेखापरीक्षण जे खोटं दिलेलं आहे कारंडे यांच्यावरही फौजदारी मागणी केलेली आहे. मी माननीय कलेक्टर साहेब, माननीय जिल्हा विशेष लेखापरीक्षक वर्ग एक सहकारी संस्था सोलापूर, उपनिबंधक डी डी आर साहेब व अन्नधान्य वितरण अधिकारी यांनाही पत्र दिलेलं आहे. या चौघावर अ, कायदेशीर कारवाई करून फौजदारी जोपर्यंत दाखल होत नाही, जर दाखल नाही झाली तर आम्ही याबाबत जनहित याचिका दाखल करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.